तिच्या भन्नाट लावणीमुळे सोशल मीडियावर व्हायरल झालेली लावणी सम्राट कांची शिंदे आता झळकणार झी मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या मालिकेमधून. आज तिच्या वाढदिवसानिमित्त इंद्रायणी मालिकेचा एक नवीन प्रमो प्रदर्शित करण्यात आला आहे. अभिनेत्री कांची शिंदे मोठ्या इंदूच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे, तर गोपाळच्या भूमिकेत चिन्मय पटवर्धन आणि अशू निशांत पवार असणार आहे. मालिकेच्या नव्या प्रमोमध्ये अनिता दाते, स्वानंद बर्वेसह हे नवीन चेहरे झळकणार आहे. 10 मार्चपासून संध्याकाळी 7 वाजता मोठ्या इंद्रायणीचा नवा प्रवास पाहायला मिळणार आहे. त्यानिमित्ताने कांचीने कलर्स मराठीचे आभार व्यक्त केले आहे. कांची म्हणाली, माझे स्वप्न पूर्ण झाले असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण जेव्हा छोट्या इंदूचा प्रमो आला होता तेव्हापासूनच माझी इच्छा होती की जेव्हा छोटी इंदू मोठी होईल तेव्हा ते पात्र माझ्या नशिबात यावं आणि माझ्या पदरात पडावं. तेच झालं. या गोष्टीमध्ये विठुरायाने माझी साथ केली. कलर्स मराठीने माझ्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. आज माझ्या वाढदिवशी कलर्स मराठीने मला हे सुंदर असं गिफ्ट दिलं आहे. पुढे कांची शिंदे म्हणाली, या पात्रासाठी मी खूप मेहनत घेतली आहे. मी लोककला शिकले आहे. भारूड, जागरण, गोंधळ, कीर्तन या सगळ्यांची ओळख मला लहानपणापासूनच झाली आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव माझ्यावर झाला आहे. गायनाचा माझा जो बाजा आहे तो मला नक्कीच मालिकेत मदत करेल. कीर्तन करताना मला उपयोगी पडतो आहे. कीर्तनाकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन हळूहळू बदलत चालला आहे. मी खूप शिकले आहे. एक माणूस म्हणून पण माझ्यात बदल होत आहे. इंदूमध्ये किती आपलेपणा आहे. विठुरायांबद्दलची तिची जी भक्ती आहे ती वाखाणण्याजोगी आहे. लहान इंदू खूपच निरागस आहे. ती काहीच ठरवून करत नाही. तर मित्रांनो, इंद्रायणी मालिकेत मोठ्या इंदूची भूमिका कांची शिंदेला भेटली आहे. हे तुम्हाला आवडलं आहे की नाही कमेंट करून सांगायला विसरू नका.